सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा. रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना उभा. वामंगे रखुमाई दिशी दिव्य शोभा. पुंडलिकाच्या वेदी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं.
नमस्कार, मी समाधान वनसाळे, व्यासनगरचा राजा या मंडळाशी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत, कारण की या मंडळामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात वगैरे आणि नवीनच इथं ओळख आहे आणि बऱ्याच उपक्रम इथं राबवले जातात. तशाच पद्धतीने इथं जे आता सध्याला बांधकाम विभाग असेल कमीत कमी दोन हजार, तीन हजार, चार हजार प्रमाणे घेतले जातात, परंतु या नगरमध्ये व्यासनगर नारायण झोपडपट्टीमध्ये असं काय उपक्रम राबवलेले आहेत की ते आपण यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि कशा पद्धतीने हे सगळे उपक्रम चालतात वगैरे हे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
ही काय उपक्रम कधीपासून राबवलेत वगैरे कधी?
इथं व्यासनारायण नगरचा राजा म्हणून ओळखला जाणाऱ्या पंढरपूरमधला एम पी ग्रुप मनोजदादा प्रचंडे मित्रपरिवार, आमचा जी मित्रपरिवार आहे त्या मित्रपरिवारातर्फे मंडळातर्फे आम्ही प्रत्येक वेळेस गोरगरीब जनतेसाठी जी लागणारी योजना आहे, त्यांना जी मूलभूत गरजा आहे आणि त्यांना जी सरकारी काय लाभ आहेत, योजना आहे, त्याचा माहिती आम्ही आमच्या मंडळामार्फत प्रत्येक वर्षी त्यांना देतो आणि त्याचा लाभ त्यांनी पूर्ण पूर्ण घेत आहे, तुम्ही बघतच आहेत. आणि इथून पुढे बी आम्ही जेवढे काय आहे आता उपळकर साहेब आता आलेत इथं, सगळ्यांनी म्हणजे मुलांसाठी वह्या, शालेय जी काय आहे वह्या, कंपॉस, पेन आणि त्यांनी बी चांगलं सकाळी येऊन आमच्या इथं उपक्रम चांगला राबवलेला आहे म्हणून त्यांचे बी आम्ही आभार मानतो. आणि इथून पुढं जी कार्य आम्हाला अजून डान्स स्पर्धा म्हणा, चित्रकला स्पर्धा म्हणा, म्हणजे जी मुलं शाळा शिकतात आमच्या ह्या भागातील मुलं, त्यांची हुशार आहेत ती मुलं, ती बघण्यासाठी आम्ही त्यांचे निबंध स्पर्धा, अजून मटकी फोड स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, मनोरंजन हे आम्ही जे उपक्रम राबवतो, जे पारंपरिक पर्यावरण पर्यावरणपूरक गणपती असा उत्सव आम्ही साजरा प्रत्येक वेळेस करतो. आणि ह्या वर्षी बी तुम्हाला बघायला आणि पुढच्या वर्षी इथून पुढं काय चौदा वर्ष आहे आमचं गणपतीचं. आता इथून पुढं जेवढे काय आहेत वर्ष आम्ही नवीन नवीन सुविधा योजना आम्ही इथं राबवणार आहेत.
तर अ, सोनूदादांचं असं मत आहे की असं म्हणणं आहे की जे नवीन नवीन मुलं आहेत, इथं राहणारे लोक आहेत, त्यांना अ, कलागुणातून वाव मिळावा आणि शिक्षणाच्या अ, शिक्षणापर्यंत पोहोचावं असं त्यांचा उपक्रम असतात वगैरे. अजून काय उपक्रम असतात?
अ, सांगायचं झालं तर मी या व्यासनारायण नगरच्या शेजारीलच अनिल नगरमधला रहिवासी आहे. आज दहा ते बारा वर्ष झालं, म्हणजे एक दशक झालं की व्यासनगर नगरचा राजा म्हणून अ, स्वर्गीय मनोजदादा परचंडे मित्र परिवाराच्या वतीनं आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्या पण नवरात्र असेल, हे मंडळ पारंपरिक आहे, जुना आहे आणि लोककला असतील, कलागुणांना विद्यार्थ्यांना वाव देणारा असेल. त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्येक शासकीय योजना आहे त्या, त्यामध्ये शिष्यवृत्ती योजना असेल, अटल पेन्शनची योजना आहे सरकारने नवीन काढलेली असेल, विमा अपघाती विमा असेल, आता बांधकाम कामगारासाठी योजना आहे. याचबरोबर परचंडे दादा असतील किंवा माने कुटुंब असेल किंवा अमोल दादा आमचे सहकारी पत्रकार आहेत, त्यांच्या माध्यमातून विविध योजना, विविध विकास कामं कसं काय या भागामध्ये करता येतील यासाठी हे मंडळ कटिबद्ध आहे आणि मंडळाची वाटचाल ही जुनी आहे. आता मागे एक दोन तीन वर्षाखाली अमोल दादा मला वाटतं की गव्हाचा गणपती आपण केला होता पर्यावरणपूरक, आणि ही पर्यावरणपूरक जी संकल्पना ही मंडळाची आहे, त्यामुळे मंडळ हे कायम जनतेसाठी, लोककल्याणासाठी इथे या ठिकाणी तत्पर आहे.
तर अ, गणपती हा वे वेगळ्या वेगळ्या ह्याच्या केलेला असतो, मग तो विरघळत झाला जात नाही, त्याच्यामुळं पर्यावरण पर्यावरणाला जो अ, पोषक आहे की लगेच तो गणपती विरघळा विरघळण्यासाठी अ, ते उपक्रम करतात. परंतु आता इथं काय असं काय तुम्ही असं तुमचं प्लॅनिंग आहे की इथल्या मुलांसाठी अभ्यासिका वगैरे, व्यायामशाळा वगैरे असं काय प्लॅनिंग आहे काय?
नाही, व्यायामशाळेसाठी आता मगाशी जर माने दादा म्हणले त्याप्रमाणे जी काय कलागुणांना वाव विद्यार्थ्यांना मिळेल त्या पद्धतीने करण्याचं यांनी योजले योजना आखलेली आहे त्या पद्धतीने. मग काय विद्यार्थ्यांना कसं असतंय, विद्यार्थी हा कलागुण संपन्न असतो, पण त्याच्या कौतुकावर पाठीची थाप, म्हणजे आपण एखादी शाबासकी म्हणतो त्या पद्धतीने त्यांनी आता सांगितलं मला की निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल किंवा डान्स स्पर्धा असेल, म्हणजे विद्यार्थ्यांच्या अंगातले कलागुण या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी समोर आणून त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप, एक शाबासकी, त्यांना एक एखादं बक्षीस बक्षीस दिलं की माणसाला थोडंसं उत्साह वाढतो की आपण काय तर करू शकतोय, या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे सगळं.
तर अ, दादा मला सांगा की अजून काय ह्याच्या पुढं तुमचं काय असं नवीन नवीन प्लॅनिंग वगैरे आहे काय?
आपण आम्ही मंडळाच्या माध्यमातून आम्ही जी काय काम आणि जी काय योजना आम्ही राबवणार आहे ही सर्व मंडळाने राबवावी ही आमची अपेक्षा आहे. जेणेकरून प्रत्येक भागातील जी कुटुंब आहेत, वंचित पीडित हे अशा काय आहेत, त्यांना मदत सर्व मंडळांनी केली पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आम्ही बी करत राहणार आहे आणि तुम्ही बी करा. आणि प्रत्येक वेळेस सालाबादप्रमाणे गणेशोत्सव आणि गणपतीच्या आणि देवीच्या आशीर्वादानं सगळ्याचे कुटुंब व सगळे परिवार आनंदाने आणि सुखाने राहावं ही आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे आम्ही अजून काय सांगू शकत नाही.
आता इथं जवळच हे अ, व्यासनगर ना आहे नारायण, तर इथं अ, नदीचा पाण्याचा अ, बऱ्याच अ, कुटुंबाला त्रास होत असं असं आपल्या मंडळातर्फे काय नियोजन केलं जातं का?
आमच्या मंडळाचे व येथील इथले क नगरसेवक आमचे बंधू, मामे बंधू वगैरे सर्व आमचे विक्रमभाई वगैरे सर्वजण आहेत, भाऊ आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या का सोबत आम्ही राहून सर्व गोरगरीब इथल्या जनतेला आम्ही इथं सहकार्य करतो त्यांच्याबरोबर. आणि नगरपालिकेचं भरपूर सहकार्य आहे आम्हाला. पाणी जरी व्हायला लागलं, काय व्हायला लागलं, पाणी अचानक शिरायला लागलं, आम्हाला इथं अलोचमेंट करण्यासाठी इकडं माणसांची सुविधा केली जाते व सर्व ट्रॅक्टर वगैरे पाठवून आमची फक्त इथले मंडळाचे कार्यकर्ते सर्वजण त्यांच्या मदतीसाठी धावून जातात. सगळ्यांचे सामान बिमान वगैरे उचलणे, हे करणे, कुणाला जेवणाची सोय, सकाळची नाश्त्याची सोय, कुणाला कमी काय पडतंय का काय ते बघण्याचं लक्ष द्यायचं काम आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते मेंबरच्या माध्यमातून सर्व मिळून आम्ही सगळं म्हणजे इथं कोण कोणाला विरोध करत नाही आणि काय नाही. धर्मकार्य आणि समाजकार्य जर करायचं म्हणलं तर सगळे सगळं काम बाजूला ठेवून सगळे आमचे मित्र परिवार एकत्र येऊन सगळ्यासाठी मदत करते.
तर मला असं म्हणायचं आहे की मी स्वतः इथं आहे, तुम्ही बघू शकता की पाठीमागं या व्यासनगर ना- नारायणचा राजा इथं आहे. डेकोरेशन कमी आहे परंतु सामाजिक उपक्रम सगळ्यात जास्त आहे, हे फार महत्त्वाचं आहे. डेकोरेशनला जास्त खर्च करण्यापेक्षा सामाजिक उपक्रमाला अ, अ, तुम्ही वाव दिला पाहिजे ह्यातून दिसून येत आहे. आणि येथील जी अ, जे म- लहान मुलं आहेत अ, शिक्षणाकडे कशा पद्धतीनं वळतील किंवा अ, मनोरंजन असेल, वेगळ्या वेगळ्या डान्स माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून असून अ, य- तिथपर्यंत पोहोचावी, यांचा हा असा उपक्रम आहे. आणि यांच्या वाट यांच्या उपक्रमाला किंवा पुढील वाटचालीसाठी आम्ही अ, यांना अ, शुभेच्छा देतोय आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
ते गोल्या जायचं ते फोटो आम्ही गेलो तरी फोन करू दे. भरायचं नाही ना.